घरचा किराणा सामान खरेदी करून परतत असताना झालेल्या भीषण अपघातात सोळा वर्षीय अनुष्का निमसे हिचा मृत्यू झालाय. गुरुवारी बावीस मेला सायंकाळी नांदूर लिंक रोडवर घडलेल्या या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. शांताराम पुंडलिक निमसे, वय वर्ष त्रेचाळीस, हे आप मुलगी अनुष्का हिच्यासोबत दुचाकीनं किराणा सामान खरेदीसाठी कामधेनू सुपर मार्केट येथे गेले होते. खरेदी करून परत येत असताना सायंकाळी साडेपाचच्या सुमारास जत्रा नांदूर लिंक रोडवरील बेंचमार्क इमारतीसमोर अचानक पाठीमागून आलेल्या सफेद रंगाच्या अज्ञात चारचाकी वाहनानं त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात शांताराम निमसे आणि अनुष्का दोघेही रस्त्यावर फेकले गेले. शांताराम यांच्या खांद्याला, कमरेला आणि डोक्याला गंभीर मार लागला, तर अनुष्काच्या डोक्याला, हातांना आणि पायांना गंभीर दुखापत झाली. तातडीनं त्यांना जवळच्या जगदंबा हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. त्यानंतर पुढील उपचारासाठी दोघांना अशोका मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये हलविण्यात आले. उपचार सुरू असतानाच रविवारी पंचवीस मेला अनुष्का निमसे हिचा मृत्यू झाला. नुकतीच दहावीची परीक्षा ब्याण्णव टक्क्यांनी उत्तीर्ण झालेल्या अनुष्का उज्ज्वल भविष्यासाठी सज्ज होती. तिच्या जाण्यानं कुटुंबासह परिसरात शोककळा पसरली आहे. अनुष्काच्या पश्चात आई, वडील, लहान बहीण असा परिवार आहे. अपघातानंतर अज्ञात चारचाकी वाहन चालक फरार असून पोलिसांनी या प्रकरणात तपास सुरू केला आहे. नातेवाईकांनी दोषी वाहन चालकाला लवकरात लवकर अटक करून कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.